ते तिथं बरोबर.
इथं चुकलं आणि इथं पण चुकलं.
हा, म्हणजे ते मला कळालंच नाही.
इथं अर्धा इंच घ्यायचं होतं, बाकी बरोबर आहे. हे बघ हे आणि इथं पण
मी खाली करून घेते.
नाही केस माझे आता चांगले झाले, दाट झाले पहिल्यापेक्षा.
सेम घे, बाकी सगळं व्यवस्थित आहे.
हम्म.
अगं मग मी लावते ना त्याच्यामुळे ते.
हे साडेचार आलेलं आहे का बरोबर? इथं
ह्या बाय.
साडेचार पावणे पाच असं आलं पाहिजे. थोडंसं तिरपं मग असं हे बघ
अगं कापले.
हम्म.
आलं,
अगं मी थोडे कापायला लागले.
झालंय सगळं, असे आले पाहिजे. हाय नमस्कार मैत्रिणींनो, तर क्लास परत एकदा चालू झालेला आहे.
एवढे एवढीच काय मोठे ना.
आणि इकडं कटोरीचं पहिलं आपलं फोर टक्स झालं ना, फोर टक्स झाला, वन टक्स झाला.
हम्म, फोर टक्स झालं. नाही झालं वन टक्स.
हां, फोर टक्सचं ब्लाऊज तिला यायला लागलेलं आहे. तर जास्त आपलं कसं गॅप झालेलं आहे त्याच्यामुळे ना आता परत एकदा कटोरीचं, तर कटोरीचं कालच कटिंग शिकवलं, आज बरोबर कटोरी इकडे तयार झालेलं आहे बघा. तर ही बत्तीस साईजची आहे, इथं दिसते का बघा. आणि इकडं छत्तीस साईजची कटोरी आहे. तर याची प्रॉपर कटिंग आहे ना, एक दिवस वेळात वेळ काढून ती कशी काढते ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ब्लाऊज शिवल्यानंतर पण दाखवीन. तर आत्ता कटोरी बरोबर आली आहे, परत आता ह्याची कटिंग करायला लावते. तर क्लास आता रेग्युलर चालू राहील आणि वेळात वेळ काढून आम्ही क्लासचे सुद्धा व्हिडिओ टाकणार आहोत. आज लग्नाचा वाढदिवस आहे माझ्या, तरी पण क्लास घेतलेला आहे. थोड्या वेळाने मग थोडीशी आता मी माझा पाय दुखतोय त्याच्यामुळे मी काही तयारी केलेली नाही. आणि कटिंग करता करता तिचं काम घेतलं होतं. तर हा जो ब्लाऊज आहे ना, हा पैठणी साडीवरचा ब्लाऊज आहे बघा. सुंदर अशी पैठणी आहे. अडतीसशे रुपये प्राईज आहे या साडीची, येवल्यावरून आणलेली आहे बघा. आणि साडी पण खूप सुंदर आहे बघा, नवरीची साडी साखरपुड्याची मस्त साडी. तर ह्याची जर का कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला बघायची असेल ना तर चॅनलवरती अपलोड होणार आहे. डिझायनर ब्लाऊज आहे, स्लीव्ज डिझाईन आहे. पदर बघा किती सुंदर आहे साडीचा, कॉपरमध्ये साडी आहे आणि वाईन कलर आहे साडीचा, मस्त साडी आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही साखरपुड्याची नवरीची साडी नक्की सांगायचं आहे. शेड थोडासा बदलतोय याचा, शेड बदलतोय ना याचा. तर ही अशीच अशी तिकडं मग खुर्चीवर ठेवू बरं. तर चला आपण आता ना ह्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर कटिंग ही चॅनलवरती होणार आहे, स्टिचिंगच्या चॅनलवरती ही परफेक्ट जी कटिंग आहे ती मी टाकणार आहे, तर त्या चॅनलवरती बघायची आहे. प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे, विथ पफ स्लीव्ज आहे, बाहुबली स्लीव्ज आणि बॅक साईड पण डिझाईन आहे. तर मस्त व्हिडिओ मी टाकेल, तर तो बघायचा आपल्या स्टिचिंगच्या चॅनलवरती. कन्फ्युजन झालं होतं बघा, दोन ब्लाऊज जे आहे ते एकसारखे आलेले आहेत कस्टमरचे, आणि बरं झालं मी ह्याच मापाचा कट केला नाही.
हे बघा, हा पण वाईन कलरमध्येच आलेला होता ब्लाऊज. आणि मी आहे ना ह्या नवरीचाच मापाचा तो कट करणार होते, पण माझ्या नंतर लक्षात आलं की साडीचा कलर आणि ह्याच्यात थोडासा फरक आहे. हा थोडा डार्क आहे, हा थोडासा फेंट आहे. त्याच्यामुळे मग मी नंतर व्यवस्थित बघितलं आणि हा ब्लाऊज बाजूला ठेवते आणि ह्याचंच कटिंग करून घेणार आहे. अगोदर साखरपुडा जो आहे तो पंधरा तारखेला आहे, तर तुम्हाला साखरपुडा पण मी दाखवणार आहे, कारण का लग्नच मी जमवलेलं आहे, त्याच्यामुळे साखरपुडा पण दाखवणार आहे. अगोदर कसं लग्न जमतं नाही जमतं किंवा मग बोलाचालीत काय होतं, त्याच्यामुळं मी बघायला जाताना दोनदा बघायला गेलो, पण आम्ही काही मी दाखवलंच नाही तुम्हाला. तर नवरी दाखवील तुम्हाला, साखरपुडा पण दाखवील. नवरीला ब्लाऊज जो आहे तो आवडला का नाही ते पण तुम्हाला कळणार आहे. तर बघा इथे आपण आता ह्या ब्लाऊजची कटिंग जी आहे ती करून घेणार आहे प्रिन्सेस कटमध्ये. तर हिच्या मापाचा ब्लाऊज जो आहे तो पण तिने पाठवलेला आहे. कुठं ठेवला काय माहिती बाई ब्लाऊज. वरती दिसतोय का गं कुठं? वरती तिकडं पिंक कलरचा ब्लाऊज आहे बघ बरं, ब्रॉकेटमध्ये पिंक कलरचा.
हम्म.
नवरदेवाच्या बहिणींच्या साड्या पण आणलेल्या आहेत मीच, तर त्या तुम्हाला आवडता का त्या पण सांगा. ही साडी एक घे घ्या की त्या तीन साड्या कशा तू बघितल्या होत्या ना का? हे बघा ह्या साड्या नवरदेवाच्या बहिणींच्या, याचं एक एक करून आहे ना ब्लाऊजचं स्टिचिंग तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर ह्या साड्या आहेत ना ह्या मीच आणलेल्या आहेत बघा, आपल्या मालातल्या आहेत. तर ह्या बघा ह्या कशा वाटतायत हे पण सांगायचं आहे. सिंथेटिकमध्ये आहे, टिश्यू साडी आहे, टिश्यू ऑर्गेन्झा, आणि पूर्ण साडीला आहे ना जी सिक्वेन्स आहे बघा अशा पद्धतीने. तर कशी वाटते साडी नक्की सांगा. तर अशाच मी तीन साड्या आणलेल्या आहेत. तर ह्याच्या ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग जे आहे ते आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. तर ही एक डिझायनर साडी आहे, तर ह्या पण आपल्याच मालातल्या आहेत. तर ही आहे बघा मोरपंखी, मोरपंखी कलरची साडी आहे बघा, कशी वाटते नक्की सांगा. ही कशी आहे का?
मस्त आहे ना. या अशा साड्या होत्या ना पहिल्या त्या?
तर ही हां हा होत्या ना, होत्या त्या सगळ्या विकल्या, आता ह्या दुसऱ्या आहेत.
अशा होत्या ना.
आणि हा एक कलर आहे बघा, तर हा एकदम फ्रेश पिंक कलर आहे. साड्या कशा वाटताय नक्की सांगा. बघा ह्या पद्धतीने ह्या साड्या आहेत बघा. आणि एक आहे ना ग्रीन कलर आहे.
तर याचं पण कस कटिंग आणि स्टिचिंग मी करणार आहे, वेळ जर भेटला तर. ती घे ग ग्रीन कलरची साडी. हे बघा, ही ही एक ग्रीन कलरची साडी आहे. मेहंदी मिक्स आहे हा, मेहंदी आणि ग्रीन. कसा वाटतोय ग लांबून? ग्रीन दिसतो कसा दिसतो?
मेहंदी वाटतो.
मेहंदी डबल शेडमध्ये ही साडी. तर तुम्हाला कशा वाटल्या या साड्या नक्की सांगायचं आहे कमेंट करून. तर या साड्या आहेत ना, ह्या मी आणलेल्या होत्या पण मला वेळ नव्हता शेअर करायला, तर आज म्हटलं थोडासा वेळात वेळ काढून शेअर करू. तर अगोदर आहे ना सगळ्यात महत्त्वाचं नवरीचं ब्लाऊज आहे. तर नवरीचं ब्लाऊज आपण स्टिचिंगसाठी घेत आहोत, कटिंगसाठी घेत आहोत. तर तुम्ही बघायचे आहे नवरीच्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग आपल्या चॅनलवरती स्टिचिंगच्या. तर तुम्हाला मी जेव्हा ब्ला ब्लाऊज स्टिचिंग आणि कटिंग टाकीन ना तेव्हा लिंक शेअर करते ह्या व्हिडिओच्या खाली. अजून तर काय केलेली नाही आहे. आणि इकडे ना खूप काल पाऊस झाला आहे, त्याच्यामुळं खूप गरम होतं आहे आणि त्याच्यामुळं अवतार पण एकदम आमचे दोघींचे खराब झालेले. मी तर सगळं काढून बसले आज वाढदिवस लागणार, तर कानातले वगैरे सगळे मी काढून ठेवलेले. तर ही साडी मला खूप आवडलेली, पण माझ्याकडे ऑलरेडी अशी साडी आहे, त्याच्यामुळे मग मी ही साडी का कलर आहे माझ्याकडे हा बघा कशी मस्त दिसते ना. माझ्याकडे आहे ना अशी साडी, तू बघितली?
पाहिलेले मी कोणत्या तरी याच्यावर तुमच्या.
हां हे बघ. तर बघा मस्त दिसणार आहे ही साडी. यांचे लुक पण मी तुम्हाला दाखवेल जेव्हा या ब्लाऊज साडी वेअर करतील ना या मुली, तर तेव्हा मी दाखवणार आहे तुम्हाला कशी वाटते ही साडी. बघा स्टोन आहेत संपूर्ण साडीला. इकडं हाफ हाफ आहे. तर त्यानंतर मी पैठणी साडीवरचा ब्लाऊज जो आहे तो डिझायनर आहे आणि तो कट केलेला होता. आणि ह्या ब्लाऊजची जी डिझाईन आहे ती आपल्या संगीता तपासे शिंगाडे या चॅनलवरती अपलोड झालेली आहे. कोणाला जर काही डिझाईन बघायची असेल तर नक्की तिथे जाऊन बघायचे आहे चॅनलवरती. तर भेटणार आहोत अशाच एका सुंदर आणि छान व्हिडिओसोबत. आणि तुम्हाला जर का आपल्या साड्या आवडल्या असतील आणि कोणाला या साड्या जर आवडल्या असतील तर नक्की कमेंट करून मला कळवायचं आहे. ह्या साड्या माझ्याकडे सेलिंगसाठी असतात, पण मला वेळ कमी आहे त्याच्यामुळे मी साड्या काय दाखवत नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो, आणि साड्या आवडल्या असतील तर साडी कुठली छान वाटली, कुठला कलर छान वाटला हे पण कळवायचं आहे. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.